आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
प्रथमतः आनंद परांजपे यांच्यासारख्या माजी खासदार राहिलेल्या व्यक्तीची मला बुद्धीची कीव येते, कारण की एवढ्या मोठ्या पदावरनं गेलेल्या माणसाचं वक्तव्य किंवा एखाद्या पक्षाचा मुख्य प्रवक्त्याचं वक्तव्य कसं असलं पाहिजे ह्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून किंवा एक प्रवक्ता म्हणून मला फार शंका वाटते की ती खरोखर त्यांनी खासदारकी कशी भूषवली असेल हे देव जाणो. त्यांची मुलाखत पाहिल्यानंतर मला प्रथमतः प्रश्न पडला की ते राष्ट्रवादीचे प्रवक्ता होते की उबाठा गटाचे प्रवक्ता होते. या बाबतीमध्ये अजित पवार साहेबांनी त्यांना विचारणा केली पाहिजे की आपण नक्की कोणाची बाजू त्या ठिकाणी मांडण्यासाठी बसला होता. आणि राहिला प्रश्न इडियटचा, तर थ्री इडियटचा पिक्चर त्यांनी मला वाटते पाहिला नसेल, कारण की त्या पिक्चरमध्ये त्या तिघांनी जे काही करामत करून दाखवली ती आपल्या सगळ्या संपूर्ण जगाने त्या मूवीच्या माध्यमातून बघितली. आणि रायगडचा इतिहास या तीन लोकांनी एकत्र येऊन मागच्या असणाऱ्या उबाठाच्या नेत्यांचा, म्हणजे त्यांच्या असणाऱ्या नेत्यांचा या ठिकाणी उलथापालथ करून या महाराष्ट्राला नवीन दिशा देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे कामगिरी केली त्यापैकी एक नामदार भरतशेठजी गोगावले साहेब आहेत. आणि त्यांच्यावर ही अशा पद्धतीची टीका करताना जे काही आनंद परांजपे आहेत, ज्यांना सध्या आता नगरसेवक पद देखील निवडून आणू शकत नाहीत, कारण की बघायला गेलं तर त्या ठिकाणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे पाय धरून ज्या व्यक्तीनं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्या राष्ट्रवादीला किंवा नवे नव्हे तर शरदचंद्र पवार साहेब आणि जितेंद्र आव्हाड यांना धोका देऊन यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी या ठिकाणी जे काही करायचं ते संपूर्ण या ठिकाणी जग पाहते. तटकरेंच्या मागे पुढे करणारा ही व्यक्ती आणि काहीतरी मिळेल यासाठी बरळ ओकणारी व्यक्ती ही नामदार भरतशेठ गोगावले साहेबांना बहुतेक ओळखत नसेल असं मला वाटतंय. त्याच्यामुळे त्यांच्या असणाऱ्या ह्या केविलवाणा प्रयत्न होता असं माझं मत आहे. निश्चितपणे वसंत मोरे हे आता नक्की कुठल्या पक्षात आहेत हा मोठा प्रश्न पडतो, कारण की चार गाव फिरून आल्यानंतर त्यांना मला वाटतं बहुतेक हिंदू समाजाच्या असणाऱ्या रीतिरिवाजांवरती विश्वास नाही किंवा प्रथा ज्या काय आहेत, जी काही व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले त्या व्हिडिओमधनं ते स्वतःच तोंड घशी पडतायत, कारण की ती जी मुख्य पूजा आहे ती बगलामुखी देवीच्या, जी पार्वती देवीच्या आपल्या ज्या काही हिंदू प्रथेप्रमाणे जे काही रूपं आहेत त्यामध्ये त्या मंदिरामध्ये जाऊन केलेली विधिवत पूजा आहे, तिथं कुठंही अघोरी पद्धतीनं केलेली ही पूजा नाहीये. उलट पक्षी त्यांनी जे काही सांगितलेलं त्याच्यावरती आणि सचे जे मिलिंद देशमुख आहेत यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की भरतशेठ गोगावले यांनी केलेली पूजा ही खरोखर ही धार्मिक पद्धतीनं आहे आणि उलट पक्षी यांच्यावरती वसंत मोरेंवरती यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की कुणाला तरी बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या राजकीय स्वार्थ आपल्याला मीडियामध्ये कुठंतरी राहण्यासाठी केलेली टीका ही गुन्हापात्र आहे असं वाटतंय. सुषमाताई अंधारेंवरती आता बोलावं, कारण की काय झालंय, त्या नवीन आहेत. शिवसेना पक्षामध्ये उबाठामध्ये बाळासाहेबांवरती ज्यांनी टीका टिप्पणी केली, आपण जर बघितलात तर मागच्या सगळ्या त्यांच्या व्हिडिओ काढल्या तर बाळासाहेबांना म्हातारा किंवा त्यांचे हात थरथरतात इतपत बोलण्याची ज्यांची अवकात आहे, ज्यांनी स्वतःची किंमत काय ही सगळ्या संपूर्ण जगाला दाखवून दिली. आज महाराष्ट्रामधला संपूर्ण उबाठामधला शिवसैनिक त्या व्यक्तीला मानत नाही हे आम्ही सर्व डोळ्यांनी बघतोय. आणि राहिला प्रश्न टीका करण्याचा, ते पण त्यांचं देखील आहे. जिधर मिलेगा भाषण उधर मिलेगा, जिधर मिलेगा राशन उधर करेंगे हम भाषण, अशी अवस्था त्यांची आहे. त्याच्यामुळे त्यांच्या टीकेला आम्हाला असं वाटतं की त्यांनी स्वतःचं या ठिकाणी पाहावं आणि आपल्या असणाऱ्या मालकाला विचारावं की कारण काय आलंय, बीड जिल्ह्याच्या आत्ता जिल्हा प्रमुख यांनी टीका केलेली आहे की किमान 10 लाखाची मागणी या सुषमा अंधारे यांनी पदासाठी केली. म्हणजे पदं वाटणाऱ्या ह्या महिला ताई आमच्या आहेत, यांनी किती पदांसाठी पैसे घेतले हे आम्ही नाही बोलत, त्यांच्याच पक्षातले असणारे जे काही पदाधिकारी आहेत, तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, हे सांगतायत. मागे देखील त्यांच्यावरती सोफा सेट असेल किंवा अजून अन्य काही गोष्टी असतील याच्यावरती तक्रारी झाल्या, याची देखील त्यांनी दखल घेतली पाहिजे. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावरती बोलताना त्यांनी 50 वेळा विचार केला पाहिजे असं मला वाटतंय.